आमच्याकडे एन ए प्लॉट, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन एन ए प्लॉटिंग करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्याऐंशी चाळीस चोपन्न, सत्याहत्तर शून्य नऊ एक्याऐंशी एकोणसाठ एकवीस. धार्मिक भावना दुखावणारे वक्तव्य केल्याने मिरजेत मंगळवारी रात्री जोरदार वादंग झाला. संतप्त जमावाकडून संशयिताच्या घरावर तुफान दगडफेक करण्यात आली. यानंतर जमावाने शहरात सर्वत्र दुकाने बंद करण्यास भाग पाडून राजकीय नेत्यांचे पोस्टर फाडत गोंधळ माजवण्यास सुरुवात केली. याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी धावलेल्या पोलिसांनी लाठीमार करत जमावास पिटाळून लावले. या घटनेमुळे Miraj शहरात तणाव निर्माण झाला. रात्री उशिरा मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. Miraj शहरातील नदीवेस परिसरातील कोळी गल्ली परिसरात दोन समाजातील एकमेकांच्या ओळखीचे तरुण मंगळवारी रात्री बोलत बसले होते. बोलता बोलता दोघांनी द्वेष निर्माण करणारे वक्तव्य केले. यानंतर एका तरुणाशी संबंधित गटाने दुसऱ्या तरुणास बेदम मारहाण केली. यानंतर तरुणाने घटनास्थळावरून पलायन करून एका ठिकाणी आश्रय घेतला. संतप्त जमावाने पुन्हा हल्ला करण्यासाठी त्यांचा पाठलाग केला, परंतु काही तरुणांनी त्याला पोलिसात हजर केले. संबंधित तरुणावर कारवाई करावी अशी मागणी करत एक गट Miraj शहर पोलीस ठाण्यात जमला. पोलिसांनी संबंधित तरुणाला ताब्यात घेऊन कारवाईचे आश्वासन दिले, परंतु त्यावर जमावाचे समाधान झाले नाही. संतप्त जमाव संबंधित तरुणाच्या घराजवळ गेला. त्याच्या घरावर तुफान दगडफेक केली. याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न यावेळी केला, परंतु संतप्त जमावाने नदीवेस परिसरात असणाऱ्या राजकीय नेत्याचे पोस्टर फाडले. तसेच काही जणांनी पोलिसांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न देखील केला. त्यानंतर पोलिसांनी जमावास सौम्य लाठीमार करत पिटाळून लावले. या घटनेमुळे मात्र शहरात एकच गोंधळ निर्माण झाला. Miraj शहर महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, Miraj ग्रामीण पोलीस ठाण्याकडील पथकासह दंगल नियंत्रण पथकाचा मोठा फौजफाटा मिरजेत तैनात करण्यात आला आहे. जमावाने शहरात दगडफेक करत राजकीय नेत्यांचे पोस्टर फाडल्यानंतर Miraj शहर पोलिसांनी जमावावर सौम्य लाठीमार केला. Maharashtra wedh News bureau report, Miraj.
जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, आज Miraj शहरमध्ये जो अ, तरुण मुलांमध्ये वादाचा प्रकार होता, किरकोळ वाद होता तो, त्याच्यानंतर मोठ्या संख्येनं अ, पोलिसांकडे लोक कायदेशीर कारवाई कर-, करायची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे. जो संशयित व्यक्ती आहे तो पण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कोणी अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. आपल्याकडे जी काही माहिती आहे त्याची खातरजमा तुम्ही पोलीस विभागाकडून करू शकता. माझं सर्वांना नम्र आवाहन असणार आहे, आपण सगळ्यांनी कायद्याचं पालन करायचंय, पोलीस प्रशासनाला सहकार्य पण तिथं करायचं आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका. जय हिंद.